धुळ्यात शिवसेनेच्या ठाकरे गटाने अनोख्या पद्धतीने धुळे महापालिकेतील सत्ताधारी भाजपाच्या विरोधात आक्रमक होत महापालिकेच्या प्रवेशद्वारावरच सर्वपित्री अमावस्येला सत्ताधारी भाजपाचे श्राद्ध घातले. गेल्या पाच वर्षात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. ठाकरे गटाच्या वतीने सत्ताधारी भाजपाचे श्राद्ध घालत महापालिका प्रवेशद्वारावर जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदविला. हिंदू धर्म संस्कृतीत सर्व पितरी अमावस्येला पितरांचे श्राद्ध घातले जाते. या दिवशी पितरांना पारंपरिक पद्धतीनुसार नैवेद्य दाखवला जातो. मात्र धुळ्यात ठाकरे गटाने आक्रमक होत महापालिकेच्या प्रवेशद्वारावरच सत्ताधारी भाजपाचे श्राद्ध घालत विधिवत पूजा करून नैवेद्य दाखविला. दरम्यान ठाकरे गटाच्या या आंदोलनाची सर्वत्र चांगलीच चर्चा रंगली होती. गेल्या पाच वर्षात सत्ताधारी भाजपाने महापालिकेतील कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केला असून कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा नागरिकांना पुरवलेल्या नाहीत. तसेच जनतेचा पैसा सत्ताधारी भाजपाने हडप केल्याचा आरोप देखील यावेळी ठाकरे गटाने केला. Bureau report, Shri news, Dhule.
अकराशे कोटी रुपये यांनी या महापालिकेमध्ये विकास कामाच्या माध्यमातून आणलं. त्यामध्ये धुळे शहराची पाणी पुरवठा योजना, रस्त्यांचे कामं, उद्यानांचे कामं, यामध्ये कचरा, या सगळ्या गोष्टींमध्ये कचरा संकलनामध्ये यामध्ये मोठ्या प्रमाणावर या धुळे जिल्ह्याचा पालकमंत्री हा गिरीश महाजन हा मेन सूत्रधार आहे. त्यांचे जिल्हा प्रमुख पासून सगळे भाजपचे पदाधिकारी या मोठ्या प्रमाणावर या सगळ्या विकास कामाच्या भ्रष्टाचारामध्ये लप्पित झालेले. आणि आज सर्व पितृ अमावस्या हिंदू धर्मामध्ये आज या सगळ्यांना आम्ही श्राद्ध घालतोय की धुळेकर जनतेनं आता तरी सावध व्हा. अच्छे दिनच्या गाजर दाखवण्याकरता गल्ली ते दिल्लीपर्यंत हे सगळे यांची मानसिकता तीच आहे, हे सगळे भ्रष्टाचाराचेच किडे आहेत. तर यांना यंदा या उन्हाळ्यात वाळीस घालणारे जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरेच होणार आहे. म्हणून हे वेळेवर निवडणूक सुद्धा घेत नाहीये. किती जरी निवडणुका यांनी लांबवल्या तरी हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होतील, हे महाराष्ट्राच्या जनतेने निर्धार केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.